या या दानवीर साहेब आले. चांगला फोटो बॅनर लावलं ना तुमचं, शांताराम पाटलाकडून तीस हजार रुपये फराळासाठी. अरे ज्याच्या घरात टोपलंभर खायला आहे तेच खाल्ल्या जात नाही, त्याला कशाला फराळाचं चारताय तुम्ही? आपल्याला सगळं कळतंय पण वळत नाही. तहानलेल्याला पाणी, भुकेलेला भाकर, अशी आपली संस्कृती आहे. अरे तो डीजे लावण्यापेक्षा काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम करा, गरबा गोंधळ ठेवा आईचा, त्यात पण काहीतरी भानगडी असतील अजून. अरे ते सकारामनं दहाच हजार दिले पण त्याचं नाव वर आलं आहे, त्याचा फोटोही चांगला आहे, माझा खराब आहे. अरे त्या सरकारी दवाखान्यात अनाथ लोकं पडलेली आहेत, ज्यांचं कोणीच नाही, त्यांना खाऊ घाला. त्या फुटपाथवर झोपलेली लोकं आहेत, भुकेनं तडफडतायत, त्यांना फराळ पाणी द्या, ते खरं पुण्य आहे. ज्याच्याकडे आहे त्याला देऊन काय उपयोग आहे? म्हणूनच तर म्हणतो म्हणतो मी, कळतंय पण वळत नाही. सगळ्यांना समजतंय पुण्य कशात आहे, पाप कशात आहे. आपला मोठेपणा आणि मान मान सन्मान झाला पाहिजे, त्यासाठी सगळं करतोय, देवासाठी नाही करत आपण. अरे त्या जगाच्या मालका मालकाला आणि मालकिनीला काय देऊ शकता तुम्ही? काहीच नाही देऊ शकत. त्यानंच सगळं दिलंय आपल्याला, तुम्ही काय भीक देणार? आणि त्यांचे कर्मानं हे लोक फुटपाथवर असतील किंवा आज हाल होत असतील त्यांचे. देव बघा दयाळू आहे देव, आपल्यासारखा नाही. त्यांना शिक्षा दिली परंतु तुमचे हात बळकट केले त्यांची मदत करण्यासाठी. खरं पुण्य कधीतरी कळून घ्या. मला माहीत आहे नाही पाहणार तुम्ही व्हिडिओ जास्त माझा, नाही शेअर करणार, नाही केला तरी चालेल, दहा वीस लोक बस झालेत मला. डुप्लिकेट लोकांची गरज नाही मला. अरे आपल्यापेक्षा ते देशी पिणारे चांगले आहेत, कमीत कमी झोपतात. क्वार्टर मारले की दिवसभर कोणाला बोलत नाहीत, वाकड्या नजरेनं पाहत नाहीत कोणाकडं. आणि भान ठेवा मंदिरात जाताना, कमीत कमी त्या मंदिरात तरी बघू नका कोणाकडं वाकड्या नजरेनं, नाहीतर कोप होईल त्या देवीचा तुमच्यावर. समजलं काय? अरे ते तुकाराम महाराज म्हणून गेले, एकदा झाले पुन्हा नाही येणार आई घालायले, तरी कळे ना आपल्याला.
देवाला काही गरज नाही आहे पैशाची. अरे कचरा नेऊन टाकल्यासारखा आहे त्याच्यासमोर. ज्याला आवश्यकता आहे त्याला द्या. अरे खेडे भागात राहत असाल, आता लंपी आजाराने जनावरं ग्रस्त आहेत, जी मोकाट जनावरं आहेत, गाई वासरं जी काही देवाच्या नावानं सोडलीत, तरफडतायत ती, किडे पडलेत त्यांच्या अंगात, करा ट्रीटमेंट करा त्यांची. तुमचं नाव नाही येणार बॅनरवर, एवढं आहे, पुण्य भेटल, इकडं मान भेटल, फोटो येईल बॅनरवर चांगला, नाव येईल. तुळशीराम पाटलाने आज मस्त फराळाचं दिलं, याच्या घरचं उकंड्यात नेऊन टाकलं बायकोनं केलेलं. खोटा असेल तर सांगा कमेंट करून. आणि डीजे नका वाजवू, समजलं काय? डीजेवाल्यांचे घरं नका भरू फुकट. बघा तुम्ही खा, दुसऱ्यांना खाऊ घाला. स्पेशल पंगत तर अजिबात देऊ नका. ओ सखाराम पाटील, तुम्ही ठरवलं ना शेवटच्या दिवशी पंगत द्यायची, नका देऊ. त्या फुटपाथवर सरकारी दवाखान्यात खाऊ घाला लोकांना. करा तुम्ही जेवण करा, सर्वांनी मिळून करा, शंभर शंभर दीड दीडशे रुपये करा, गहू जमा करा आणि करा, करून खा. आधी त्यांना जेवू घाला. हिवाळा येतोय, शाली वाटा, सगळं कळतंय तुम्हाला, सगळं माहीत आहे. करायची लाज वाटते, त्या फुटपाथवर लोका लोकांकडे जायची लाज वाटते. त्या सरकारी दवाखान्यात पडलेले लोक जे आहेत, ज्यांचं कोणीच नाही, त्यांना जेवण नेऊन द्यायची लाज वाटते. कारण तिथं नाव घेणार नाही तुमचे, हे लोक नाव नाही घेणार. हे पण खाल्लं की गाडीला हात पुसून जाणार आहेत, ते तरी लक्षात ठेवतील. आला होता बाबा कुठून तरी, दिलंय पोटभर, दिवसभर जोपर्यंत पोटात अन्न आहे तोपर्यंत लक्षात ठेवतील, या जेवण भेटलंय बाबा देव माणसाकडून आम्हाला. यांना काय नाही, काय नाही, यांना गांडभर खायला आहे घरी, कशाला खाऊ घालताय? राम राम, जय भवानी.